अगं तायडे, तुला कसं जाऊन चालेल? पाणी पाजलंय तू, तुला नाही जाऊन चालायचं.
ए दादा, आला मोठा कौतुकाचा बायकोच्या बाईला. अरे पाणी पाजल्यावर शिव वळण्याची नसती आणि मला तर गावातल्या गावातच दिली तुम्ही. नवरा बघायला साधी चप्पल तरी झिजवली का? आणि जिच्यासाठी थांबायचं ती तर गेली. आणि तसं मी तर माझं कुणाला काही पडलेलं नाही. आणि आईची आठवण म्हणून फुटका दागिना मागितला तर ती बी द्यायची तुमची जाणत नाही. सगळं संपलं. आई संपली, नाती संपली, माया बी संपली आणि राहिलं तुला दागिना बी संपलं.
आई, तुझं संपलं सगळं? म्हणजे तुझं संपलं असेल तर आज मी इथंच राहते.
कशाला?
अगं आत्या, राहू दे की तिला.
आई, अगं आपण पण राहूया की.
मला सोडायला का तुझा बाप येणार का आसाम मधून? म्हणे मला पण राहू दे की. चल गोमान गप, थोबाडच फोडून बघ.